आज चिकन करणार आहे चुलीवरती, त्याच्यासाठी मीठ घेतलेलं आहे आणि मीठ आणि हळद हे लावून घेणार आहे. आता चांगलं चोळून घ्यायचं. खडं मीठ घेतलेलं आहे, आता त्याला लावून घेणार आहे आपण. आता हे लावून घेतलंय, स्वच्छ करून घेतलं होतं आधी धुवून धावून, आणि आता लावून घेते हळद मीठ. आता आपण परतायला टाकणार आहे. पातेलं तापलेलं आहे. हा, आता आपण कांदा टाकून घेणार आहे. आता आपण झाकण ठेवून घेणार आहे थोडंसं हलवून. रिवांश आलाय, दीदी आली आहे. शिजलं का पाहिला?
आई काय करतेय?
चिकन करते. सुटले आता एका मिठाला मीठ टाकलं होतं ना, अजून थोडा वेळ परतून देऊ आपण चांगलं. झाकण ठेवते मी त्याला. पाणी सुटलं एका. आता आपण काय करणार आहे, याच्यावर गरम पाणी करायला ठेवणार आहे. असं चांगलं परतून घ्यायचं बरं का. आता पाणी गरम झालं ना, मग टाकू त्याच्यामध्ये. आपण आहे ना वाटणासाठी कांदे घेतलेले, आता हे भाजायला टाकणार आहे. असं जरासं फोडते थोडंसं, म्हणजे आतमध्ये भाजल्या जाईल. अशा आतमध्ये भाजायला टाकू आपण कांदे. आता हे भाजून घेऊ चांगले कांदे, भाजून घेऊ. आता याला पाणी सुटलं असं आतमध्ये, आपण गरम पाणी झालेलं वतून देऊ आता ह्याच्यामध्ये, चिकनमध्ये पाणी वतून दिलं. आता परत अजून पाणी ठेवणार आहे गरम करायला. गरम झालं ना मग परत आपण ती पाणी नंतर वतू. आता आहे ना लसूण सोलून घेते वाटणासाठी. आपल्याला वाटण करायचे ना, जास्त बी नाही सोलायचं त्याला. गावरान लसूण आहे असंच ठेवू आपण त्याला.
खोबरं बाजाय टाकणार आहे आता. खोबरं टाकू, भाजून घेऊ आता जरा. कांदे बी भाजत्यात, थोडंसं भाजलं की काढून घेऊ. आता पाणी ओतून घेऊ आपण. आता परत पाणी ठेवू आपण तापायला त्याच्यावर. पाणी ओतून घेतले आता. खोबरं भाजले, आता खोबरं काढून घेते. कांदा भाजलाय, ते छोटे छोटे टाकले होते ना, तेही काढून घेऊ आपण. भाजून आता ते आपण हे करणार आहे, असं टिचून घेतो. कोथिंबीर घेतली आहे, आलं घेतलंय, लसूण घेतलंय आणि कांदे भाजून घेतलंय. आता हे आपण ना वाटून टीच असं वाटून घेणार आहे पाट्यावर. आता आपण वाटण चांगलं बारीक करून घेणार आहे, वाटून एकदम बारीक वाटायचं पाट्यावरती. आज आम्ही पाट्यावरतीच वाटतोय वाटण. अजून बारीक करून घ्यायचं चांगलं जरा. आता आपण चांगलं बारीक वाटण करून घेतलेलं आहे. याचे पाणी सुद्धा आपण काढून घेऊ. काढून घेऊ आपण थोडस.
वाटण आहे ना आपण चांगलं मसाले टाकणार आहे आता. घरचा मसाला आहे ना, आपल्याला जसं तिखट लागेल तसं टाकायचं. आता हे चांगलं परतून घेऊ. आपण मसाला परतला होता ना, मसाला टाकून घेऊ आता. मला ह्या हाताने येतो, डाव्या हाताने येत नाही. गपकी रे. आपण हे पाणी टाकून घेतोय थोडस. बघ, घरच्या मसाल्यालाच किती तरी आली आहे. हा, हे घरचाच मसाला टाकलाय तरी. आणि चुलीवरच चांगलं लागतं ना, त्यामुळे चुलीवर केले आपण. आपण चिकन मसाला टाकून घेऊ थोडा.
हो.
काय झालं का? काय झालं का? झालं झालं, आता थोड्या वेळात होईन, 5च मिनिटं.
रिवांशला आवडतं चिकन.
आता आहे ना आपण हे चिकन मसाला थोडासा टाकून घेऊ. बाळा, चमचे कुठे आहे?
चमचा घेऊनच पळाला.
चमचे द्या, द्या चमचे. हा, का बाजूला गरम आहे, थांबा थांबा बा.
थांब दादू. मस्त तर्री आली आई चिकनला.
हा, चुलीव कसं दमाने शिजतं ना, कुकर.
काळ्या मसाल्यातले बनवलेलं आहे आज चुलीवरच आणि चांगली भाजी झालेली, छान झालेली आहे.
वाटीत दे.
टेस्ट बी एक नंबर झाली मटणाला.
चुलीव केलं की छान, चुलीव केलं की छान लागतं.
झालं झालं.